नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. एन एस ईने Castrol India, N B C C, Phoenix Mills, Gland Pharma, Solar Industries आणि टोरेंट पॉवर यांचा समावेश एफ अँड ओ म्हणजेच फ्युचर अँड ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट्समध्ये करण्याची घोषणा केली आहे. हा निर्णय एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. जिंदाल वर्ल्ड वाईड टेक्स्टाईल क्षेत्रातील कंपनी जिंदाल वर्ल्ड वाईडने माहिती दिली आहे की कंपनीच्या संचालक मंडळाने म्हणजेच कंपनीच्या बोर्डाने एकास चार म्हणजेच फोर ॲज टू वनच्या प्रमाणात बोनस शेअर इश्यू करण्याची घोषणा केली आहे. म्हणजेच प्रत्येकी एका शेअरसाठी चार शेअर बोनस म्हणून दिले जातील. कंपनीने सध्या बोनस शेअरच्या इश्यूसाठी रेकॉर्ड डेट निश्चित केलेली नाही. मंगळवारी जिंदाल वर्ल्ड वाईडचा शेअर सहा पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह चारशे त्रेचाळीस पॉईंट नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. माझदा लिमिटेड मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर माझदा लिमिटेडने स्टॉक स्प्लिटसाठी रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. कंपनीने अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही रेकॉर्ड डेट स्टॉक स्प्लिटसाठी निश्चित केली आहे. कंपनी प्रत्येकी दहा रुपये दर्शनी मूल्य असलेला एक शेअर दोन रुपये दर्शनी मूल्य असलेल्या पाच शेअर्समध्ये विभाजन करण्यात येणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मंगळवारी माझदा लिमिटेडचा शेअर तेरा पॉईंट त्रेपन्न टक्क्यांच्या वाढीसह एक हजार सातशे पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. सिग्नेचर ग्लोबल कंपनीने तिसऱ्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केलेत. मागील वर्षीच्या तुलनेत क्यू थ्री प्री सेल्स एक हजार दोनशे साठ कोटींवरून दोन हजार सातशे सत्तर कोटींवर पोहोचले, तर तिमाही संकलन म्हणजेच क्वार्टरली कलेक्शन सातशे सत्तर कोटींवरून एक हजार ऐंशी कोटींवर वाढले. त्याचवेळी एकतीस डिसेंबरपर्यंत कंपनीवर एकूण कर्ज सातशे वीस कोटी इतके आहे. मंगळवारी सिग्नेचर ग्लोबलचा शेअर शून्य पॉईंट वीस टक्क्यांच्या वाढीसह एक हजार तीनशे एकावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा स्टील टाटा स्टील कंपनीने क्यू थ्रीचे म्हणजेच तिसऱ्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केलेत. कंपनीने सांगितले की भारतातील उत्पादन मागील वर्षाच्या तुलनेत सहा पॉईंट सतरा टक्क्यांनी वाढून पाच पॉईंट अडुसष्ट दशलक्ष टन झाले, तर त्याचवेळी भारतातील डिलिव्हरीज आठ पॉईंट चार टक्क्यांनी वाढून पाच पॉईंट एकोणतीस दशलक्ष टनांवर पोहोचले आहेत. मात्र युकेमधील डिलिव्हरीज बारा पॉईंट पाच टक्क्यांनी घटून शून्य पॉईंट छप्पन्न दशलक्ष टनांवर आले आहेत. मंगळवारी टाटा स्टीलचा शेअर शून्य पॉईंट शहात्तर टक्क्यांच्या वाढीसह एकशे तेहतीस पॉईंट अठरा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
एच जी एल रिसोर्सेस कंपनीने माहिती दिली की कंपनीचे सी एफ ओ म्हणजे चीफ फायनान्शियल ऑफिसर दर्शील शाह यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. दर्शील शाह यांनी आपल्या पदाचा राजीनामा सात जानेवारी रोजी दिलाय. कंपनीच्या मते दर्शील शाह यांनी वैयक्तिक कारणास्तव हा राजीनामा दिलाय. मंगळवारी एच जी एल रिसोर्सेसचा शेअर एक पॉईंट बासष्ट टक्क्यांच्या घसरणीसह सहा पॉईंट शून्य सहा रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बिर्ला सॉफ्ट बिर्ला सॉफ्ट कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीचे सीईओ रुपिंदर सिंग यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. त्यांचा राजीनामा सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून प्रभावी होणार आहे. कंपनीच्या मते त्यांनी वैयक्तिक कारणास्तव हा राजीनामा दिलाय. मंगळवारी बिर्ला सॉफ्टचा शेअर शून्य पॉईंट पन्नास टक्क्यांच्या वाढीसह पाचशे अठ्ठेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मोबिक्विक कंपनी मागील वर्षीच्या तुलनेत नफ्यातून तोट्याकडे वळली आहे. कंपनीला दोन पॉईंट नऊ कोटींचा तोटा झालाय, तर मागील वर्षी पाच पॉईंट नऊ कोटींचा नफा झाला होता. त्याचवेळी कंपनीचे उत्पन्न दोनशे एक कोटींवरून दोनशे नव्वद कोटींपर्यंत वाढले. मंगळवारी मोबिक्विकचा शेअर आठ पॉईंट सत्तावीस टक्क्यांच्या वाढीसह सहाशे सात पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जी एम ब्रेवरीज कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा तेवीस कोटींवरून बावीस कोटींपर्यंत घसरलाय, तर त्याचवेळी कंपनीचा उत्पन्न एकशे सत्तावन्न कोटींवरून एकशे सहासष्ट कोटींपर्यंत वाढले. एबिटा पंचवीस कोटींवरून तीस कोटींपर्यंत वाढलाय, तर एबिटा मार्जिन सोळा पॉईंट दोन टक्क्यांवरून अठरा पॉईंट शून्य पाच टक्क्यांपर्यंत वाढलाय. मंगळवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट ऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह सातशे नव्वद रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.